माणूस म्हणतो देवधर्म आणि चांगलं वागून काय करायचं आहे, आणि आयुष्यभर खोट्याच्या पाठीमागं पळत सुटतो. ही एक सृष्टीची योजना आहे. हा झाला पार्ट 1. सगळ्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे, मृत्यूनंतर माणसाला त्याच्या कर्माची फळं भोगावी लागतात. यातून देवसुद्धा सुटलेले नाहीत आणि हे सत्य आहे. त्यावेळेला मग तो झाला पार्ट सेकंड. फरक फक्त एवढाच आहे, पहिल्या पार्टमध्ये सगळे सगळे सोयरे नातेवाईक बरोबर असतात आणि पार्ट सेकंडमध्ये मात्र सगळ्या यातना दुःख जे काय असेल ते एकट्याला भोगावं लागतं. म्हणून सत्कर्म करा.